प्रजासत्ताक दिनाच्या उत्साहात घडली मोठी दुर्घटना. गॅस सिलिंडरच्या स्फोटात पाच जण गंभीर जखमी. प्रजासत्ताक दिनाच्या उत्साहात असतानाच मालेगावातून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर आली आहे. फुगे फुगवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नायट्रोजन गॅस सिलिंडरचा अचानक भीषण स्फोट झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. ही घटना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने फुगे घेण्यासाठी नागरिक थांबले असताना घडली. या भीषण अपघातात दोन लहान मुले, दोन महिला आणि एक पुरुष असे एकूण पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. विनोद थोरात, मोहित जाधव, अतुल शेवाडे, प्रमिला यादव आणि उज्ज्वला महाजन अशी जखमींची नावे आहेत. घटनेनंतर जखमींना तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे. आनंदाच्या दिवशी घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण मालेगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, मालेगाव. सहसंपादक अनिल बोराडे.